चला, आता जोरात सुरुवात झालेली आहे पावसाची. तुम्ही बघू शकता खाली आवाज येतोय, जोरात पाऊस पडतोय. आता मी पण पळतोय. आ हा मित्रांनो, सध्या आता मी आलो आहे आमच्या टेरेसवरती आणि एका तासामध्ये कडकडीत ऊन गायब झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आता पूर्ण काळे काळे ढग आता आले आहेत आणि थोड्या वेळातच सगळं आता पाऊस पडणार. हे समोर दिसतंय ठाणे दिसतंय, तर ठाणे सिटी पूर्ण अशी हे सगळे धुळीचे कण सगळे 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 ते उडत तिकडे गेलेलं आहे आणि थोड्या वेळात आता जोरदार पाऊस पडणार आहे. तर सगळं वातावरण मस्त पावसाळा असं पावसाचं झालेलं आहे आणि पूर्ण जो उन्हाळ्याचा सगळा जो हीट होती ती सगळी गायब झालेली आहे. तर थोड्या वेळातच जोरदार पाऊस पडणार आहे. आता इकडे बघू शकता पूर्ण धूळ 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 जेवढी होती सगळी ती उडत उडत सगळीकडे पसरली आहे. हे आपला कळव्याचा जो डोंगर आहे तो डोंगर आहे, इकडे तुम्ही बघू शकता. इकडे खारी गाव आहे. जोरदार पाऊस पडणार आहे, चालू झाला आहे. आता इकडे पण वेळ होईल. त्या बिल्डिंगमधून बघा अशी धूळ बघा सगळी उडते, ही बघा धूळ सगळी उडते, सगळी धूळ उडते. कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, सगळी धूळ इकडे उडून इकडे येते. जोरदार पाऊस पडतोय आणि एवढ्या महिन्याचा जोरात सुरुवात झालेली आहे. अजून एवढ्या पुन्हा जोरात सुरुवात झाली, थोडं जोरात सुरुवात झाली की मी जाणार. जोरदार वाराला वारा पण सुरुवात झालेली आहे, एकदम जबरदस्त पाऊस पडणार आहे. हे बघा पूर्ण पूर्ण माहोल चेंज करून टाकला. पूर्ण उन्हाळ्याचा जो सगळा दाह होता तो मस्त पावसाने कमी केलेला आहे. आता बघूया किती वेळ हा पाऊस पडतोय. आता वीज पण चमकते आणि मी जास्त वेळ थांबणार नाही. आता मी लवकरात लवकर खाली जाणार आहे. पाऊस पण जोरात पडायला सुरुवात होणार आहे, पण ठाणेकरांनो बघून घ्या, आता वरतून पण आवाज यायला सुरुवात झालेली आहे. हो हो हो, काय सीन झालाय बघा. तुम्ही बघू शकता खाली आवाज येतोय, जोरात पाऊस पडतोय. आता मी पण पळतोय. आ थांबलं जरा निवाऱ्यामध्ये थोडा पावसाचा आस्वाद घेऊया मस्तपैकी, मग जाऊया घरी खाली गरमागरम चहा पिण्यासाठी. त्या पावसाळ्यामध्ये चहाचा आस्वाद खूप वेगळाच असतो का नाही? हा हा हा, किती छान वाटतंय. हा हा हा, लय भारी वाटतंय.